आपण धन्य आहोत की आपण या माती जन्माला आलोय. आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी तर एकच सांगेल की सगळ्यांनी आवर्जून ॲटलिस्ट एकदा तरी हा पिक्चर बघावा. तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. I know खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय. ॲक्च्युली येणार होता शिर्डीचा ब्लॉग, पण हा आज दिनांक आहे 14 फेब्रुवारी आणि आज रिलीज होतोय छत्रपती संभाजी महाराजांचा chhava मूवी. आणि त्याच मूवीच्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या शोला आम्ही चाललो आहे आता. तर बघूया कसा कसा असणार आहे मूवी तो. मित्रांनो, फायनल आपण आता आलोय नागोठण्यामध्ये. 12चा शो आहे आणि आता फक्त 10 मिनिटं म्हणजे 11:50 झालेत. अजून जवळपास अर्धा एक किलोमीटर इथून बाकी आहे. बघूया शो भेटतोय की नाही. तर बरोबर 11 वाजून 54 मिनिटं झालेत. 5 मिनिटं आधी आम्ही आलोय थिएटरला आणि असा आहे नागोठण्याचा आमचा थिएटर. प्रथमेश गेला सुसू ब्रेकसाठी. चला, एक्सायटेड.
उपन्यास पर आधारित है और छत्रपति sambhaji Maharaj के जीवन और विरासत से प्रेरित है। हालांकि ऐतिहासिक chtrapati शिवाजी महाराज।
मित्रांनो, फायनली आमची मूवी बघून कंप्लीट झाले. तर प्रथमेश, काय वाटतं, कशी होती मूवी?
खूप थ्रिलर मूवी होती आणि बघायला पण खूप मजा आली. वाटलंच नाही इंटरव्हल नंतर तर वाटलंच नाही कधी टाइम गेला आपला आणि
म्हणजे लिटरली आम्ही पण मूवी बघून झाल्याच्या एक 15-20 मिनटं आम्ही शांतच होतो.
शांतच होतो.
आत्ता कुठे बोललो थोडंसं तरी आपण रिव्ह्यू दिला पाहिजे. आणि सध्या आहोत आम्ही इथे नागोठण्यातच होतो अजूनही आम्ही. मध्येच रस्त्यावर थांबून बोललो थोडं मन मोकळं करूया, because माझी ते अशी हालत होती, मी इंटरव्हलपर्यंत मध्ये मध्ये शॉर्ट पण गेलतो. पण जसा इंटरव्हल झाला आणि त्यानंतर जे सीन आहेत, स्पेशली Vicky Kaushal सरांनी जो ॲक्टिंग केली आहे त्याच्यामध्ये, ती एकदम खतरनाक लेवलची ॲक्टिंग आहे, म्हणजे कांट इमॅजिन. आणि जे दाखवलं गेलं आहे ना ते सुद्धा एकदम भयानक आहे. म्हणजे त्यावेळेस हे सगळं झालंय, आत्ताच्या याला आपल्याला साधी पिन जरी टोचली तरी आपण ओरडतो, दुखतंय आपल्याला. त्याविषयी जे छळ बघून खरंच म्हणजे आपण धन्य आहोत की आपण या माती जन्माला आलोय. आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी तर एकच सांगेल की सगळ्यांनी आवर्जून ॲटलिस्ट एकदा तरी हा पिक्चर बघावा आणि आपले महाराज कोण होते, धर्मवीर sambhaji Maharaj कोण होते हे सगळ्यांपर्यंत कळू दे. काय वाटतं प्रथमेश तुला?
नक्कीच प्रत्येकाने हा मूवी बघावा. त्याने आपली शिवाजी महाराज, sambhaji Maharaj यांच्याबद्दल खूप चांगला मेसेजही जातोय. नक्कीच बघावा हा मूवी.
तर होप सो आपला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. सध्या मी पण काही बोलण्याच्या मर्जीत नाही, because मी त्याच झोनमध्ये अजून की हे असं सगळं झालं असेल. जरी आपल्याला इतिहास माहिती असला तरी जेव्हा आपण ते प्रत्यक्ष डोळ्यांनी ते छायाचित्र बघतो ना की हे असं असं झालंय, तेव्हा एक वेगळीच मनस्थिती निर्माण होते. तर होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओ like करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.